तुम्ही कधी विचार केला आहे का, जर अब्राहमने हार मानली असती तर त्यांना वचन दिलेला मुलगा मिळत का? जर हन्ना गप्प राहिली असती तर शमुएल जन्मला असतो का? तर मग तुम्ही का विचार करता की तुमची प्रार्थना व्यर्थ जाईल? हन्ना अनेक वर्षे निरसंतान होती. लोक तिचा मजाक उडवत होते, इतकंच नाही की तिचं हृदय तुटून गेले होते. पण तिने हार मानली नाही. ती दरवर्षी मंदिरात जात असे, अश्रूंनी रडत असे, देवाकडे मागत असे. एक दिवस तिने प्रतिज्ञा केली, हे प्रभू, जर तू मला एक पुत्र दिलास तर मी त्याला तुझ्या सेवेसाठी समर्पित करीन. आणि तसेच झालं. देवाने तिचं ऐकलं आणि शमुएल जन्मला, जो इस्रायलचा महान भविष्यवक्ता झाला. प्रभू येशू म्हणाले मत्ती अध्याय 7 वचन 7 ते 11 मध्ये, मागा तर तुम्हाला दिले जाईल, शोधा तर तुम्ही मिळवाल, दार ठोका तर तुमच्यासाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो तो मिळवतो आणि जो शोधतो तो मिळवतो आणि जो दार ठोकेल त्याच्यासाठी उघडले जाईल. तुमच्यातला कोण असा माणूस आहे जो जर त्याचा मुलगा त्याच्याकडून पोळी मागेल तर त्याला दगड देईल, किंवा माश मागेल तर त्याला साप देईल? म्हणून तुम्ही जरी वाईट असाल तरी आपल्या मुलांना चांगल्या वस्तू देण्यास जाणता, तर तुमचा स्वर्गीय पिता आपल्या मागणाऱ्यांना चांगल्या वस्तू का देणार नाही? प्रभू येशू आम्हाला शिकवतात की सत्य मागणे, शोधणे आणि दार ठोकणे कधीही व्यर्थ जात नाही. हन्ना मागली आणि तिला मिळाले. अब्राहमने वाट पाहिली आणि त्याला इसहाक मिळाला. शिष्य प्रार्थनेत व्यस्त राहिले आणि त्यांना पवित्र आत्मा मिळाला. याचा अर्थ असा की देव आमच्या प्रत्येक आरत्याला ऐकतो, पण आपल्या वेळेनुसार आणि आपल्या मार्गाने उत्तर देतो. उशीर होतो, पण नकार नाही होतो. जर हन्नाची प्रार्थना ऐकली गेली, जर अब्राहमचा विश्वास फळला, तर तुमचं मागणं, शोधणं आणि दार ठोकणं देखील व्यर्थ जाणार नाही. फक्त हार मानू नका, कारण स्वर्गीय पिता तुम्हाला तेच देईल जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे.